कैलासवासी संभाजीराव गरड बहुउद्देशीय व संशोधन संस्था मोहोळ संचलित देशभक्त संभाजीराव गरड महाविद्यालय मोहोळ या महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग या विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये राष्ट्रीय सेवा योजना दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी संस्थेचे कैलासवासी संभाजीराव गरड बहुउद्देशीय व शिक्षण संस्था मोहोळचे सचिव माननीय श्री प्रतापसिंहजी गरड साहेब, त्याचबरोबर महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर एन जे पाटील साहेब, त्याचबरोबर कैलासवासी संभाजीराव गरड बहुउद्देशीय व संशोधन संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री नितेशजी गरड, त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गायकवाड सर, प्राध्यापक महेश माने सर, प्राध्यापक चौरे मॅडम, प्राध्यापक काळे मॅडम, त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक मोठ्या संख्येने सहभागी होते व प्रत्येक मुलांनी या ठिकाणी शंभर वृक्षाचं सीताफळाच्या या ठिकाणी लागवड केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.